कोथळी येथे शेतकरी कामगार पक्षाचा मेळावा, सामान्यांच्या हितासाठी काँग्रेस बरोबर आघाडी, माजी आमदार संपतराव पवार पाटील. राजकारणात विचारांचे ध्रुवीकरण होत असताना पुरोगामी विचार जपून सामान्यांच्या हितासाठी काँग्रेसबरोबर आघाडी करण्याचा निर्णय शेतकरी कामगार पक्षाने घेतलाय. स्वर्गीय PN Patil यांनी मोठ्या मनानं शेकाप बरोबर आघाडी करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यांच्या निर्णयाशी शेकाप कार्यकर्त्यांनी प्रामाणिकपणे पाठीशी उभं राहावं असं आवाहन माजी आमदार संपतराव पवार पाटील यांनी केलंय. ते कोथळी येथील करवीर विधानसभा मतदारसंघातील शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्ता निर्धार मेळाव्यात अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
कोथळी तालुका करवीर येथे करवीर विधानसभा मतदारसंघ अंतर्गत शेतकरी कामगार पक्षानं कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याला मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा झाले होते. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब देवकर, म्हाळुंगेचे सरपंच प्रमोद पाटील, संभाजी पाटील, शरद पाटील यांची भाषणे झाली. मेळाव्यास भोगावतीचे संचालक अक्षय पवार पाटील, दत्ता हनुमा पाटील, सरदार पाटील, अमित कांबळे, एकनाथ पाटील, भोगावती शिक्षण प्रसारकचे उपाध्यक्ष सर्जेराव पाटील, PS Patil यांच्यासह भोगावती साखर कारखान्याचे आजी माजी संचालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आभार अक्षय पवार पाटील यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी तान्हाजी पवार, कोथळी, करवीर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.